काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी श्री नरेंद्र माऊली महाराज यांच्याबद्दल केलेल्या वक्तव्यानंतर नांदेडमध्ये त्यांच्या विरोधात छत्रपती शिवाजी महाराज पुतळा ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत मोर्चा काढण्यात आलाय. वंचित बहुजन आघाडीकडून रमाई घरकुल आवास योजनेच्या यादी प्रसारित करण्यासाठी महानगरपालिकेसमोर आमरण उपोषण करण्यात आले. कोल्हापूरच्या हद्दवाढीचा निर्णय घेताना समाविष्ट करणाऱ्या 18 गावांची सहमती लागणार आहे, त्यासाठी आपले प्रयत्न सुरू आहेत. एक बैठक झाली आहे, पुढच्या टप्प्यात अजून बैठक होतील अशी माहिती पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्याकडून देण्यात आली आहे. गोऱ्हे यांनी त्यांच्या कामाची सुरुवात करताना SFI मधून नंतर भारिपमधून उडी मारली असा टोला सुषमा अंधारे यांनी लगावलाय. यवतमाळ नगर परिषदेत दाखले काढण्यासाठी नागरिक येत आहेत, परंतु सर्व्हर डाऊन असल्याचं कारण सांगितलं जात आहे, याचा नागरिकांना मोठा फटका बसलाय. उबाठा गटाच्या वतीने नवीन उद्योगांचे कन्सेंट टू एस्टॅब्लिशमेंट आणि कन्सेंट टू ऑपरेट रखडलेत, या निषेधार्थ जाब विचारत आंदोलन करण्यात आले. नीलम गोऱ्हे इतक्या मोठ्या नाहीत की त्यांच्यासाठी बैठक होईल असा टोला शिवसेना ठाकरे गटाच्या उपनेत्या विशाखा राऊत यांनी लगावलाय. कृतज्ञता सोडून अशी वक्तव्य करणं म्हणजे शुद्ध नालायकपणा आहे अशी जहरी टीका नीलम गोऱ्हे यांच्यावर जयश्री शेळके यांनी केलाय. सेलिब्रिटीच्या घरी जायला वेळ आहे, मात्र 65 इमारतीमधील रहिवाशांना भेटायला वेळ नाही असा टोला मनसे नेते राजू पाटील यांनी एकनाथ शिंदे आणि श्रीकांत शिंदे यांना लगावलाय. माझा पक्ष छोटा असला तरी इमानदार लोकांचा पक्ष आहे असं वक्तव्य केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी केलंय. रवींद्र धंगेकर कालही काँग्रेस सोबत होते आणि आजही काँग्रेस सोबत आहे असं वक्तव्य हर्षवर्धन सपकाळ यांनी केलंय. भिवंडीतील विकास कामांसाठी मंजूर केलेल्या 25 लाखांच्या कामांचा आमदार महेश चौगुले यांच्या हस्ते शुभारंभ करण्यात आला. जालना बाजार समितीत यंदा हरभऱ्याची आवक मोठ्या प्रमाणात वाढली असून आतापर्यंत 77,113 क्विंटल हरभऱ्याची आवक जालना बाजारात करण्यात आली आहे. काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी नरेंद्र महाराज यांच्यावर केलेल्या एकेरी उल्लेखाचा संप्रदायातील लोकांनी जाहीर निषेध केला असून रत्नागिरी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर या वेळेला शेकडो कार्यकर्त्यांनी वडेट्टीवार यांच्या विरोधात घोषणा दिल्यात. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस या जागेसाठी पात्र महिलांनी अर्ज भरावे अशी माहिती मयुरी पुणे यांनी दिली आहे. राज्याचे माजी विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज यांच्याबद्दल केलेल्या एकेरी उल्लेखाच्या निषेधार्थ आज जळगावमध्ये स्वस्वरूप संप्रदायाच्या कार्यकर्त्यांनी जोरदार आंदोलन केले. नारळ म्हटलं की आपणास कोकणाची आठवण होते, परंतु सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातील कुरुल या गावात 60 वर्षीय आजोबांनी नारळ बाग फुलवली आहे.
पोलीस अधीक्षकांचा निरोप आला आहे, त्या निरोपानुसार गावकरी आणि आम्ही SP ऑफिसला जाऊन त्यांची भेट घेणार आहोत, अशी माहिती धनंजय देशमुख यांनी दिली आहे. त्यावेळी नाशिकमधील नीलम गोऱ्हे यांचे एक निकटवर्तीय माझ्याकडे आले आणि तिकीट आणायचंय का असं विचारलं. त्यावेळी मी नीलम गोऱ्हे यांना पैसे दिले, असा गौप्यस्फोट ठाकरे गटाचे माजी महापौर विनायक पांडे यांनी केलाय. चोपड्यात 13 किलो गांजासह 2,44,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून LCB आणि ग्रामीण पोलीस स्टेशनने ही संयुक्त कारवाई केली आहे. विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे यांच्या वक्तव्याच्या विरोधात ठाकरेंची शिवसेना आक्रमक झाली असून आज पंढरपूरमध्ये ठाकरे यांच्या शिवसेनेच्या वतीनं नीलम गोऱ्हे यांच्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन करण्यात आले. अहिल्यानगरमधील संगमनेर तालुक्यात काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांच्या वक्तव्याचा शंकराचार्य नरेंद्र महाराज भक्त परिवारांकडून जाहीर निषेध करण्यात आलाय. तर नाथ साहेबाचं चांग भलं, सवाई सर्जाचं चांग भलं असा जयघोष करत आणि रंगांची शिंपण करत मागील 13 दिवसांपासून सुरू असलेली पुरंदर तालुक्यातील वीर येथील श्रीनाथ म्हस्कोबा आणि माता जोगेश्वरीच्या यात्रेची आज सांगता करण्यात आली असून मारामारी अर्थात रंगाचे शिंपण करून या यात्रेची सांगता करण्यात आली आहे. शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाध्यक्ष दीपेश म्हात्रेंनी मंत्री गणेश नाईक यांच्या जनता दरबारात हजेरी लावली आहे. नीलम गोऱ्हे यांनी उद्धव ठाकरेंसह तमाम शिवसैनिकांची माफी मागावी अशी मागणी जालिंदर बुधवत यांनी केली आहे. थकीत मालमत्ता कराचा भरणा करण्यासाठी नागरिकांना वेळोवेळी आवाहन करण्यात आलं असून सवलती तसेच नोटिसा बजावून देखील दुर्लक्ष केले जात असल्याने आता 50,000 थकीत मालमत्ता धारकांच्या घराला महापालिकेने नाव लावण्याचा निर्णय घेतलाय. CCIच्या 15 केंद्रांवर 11 फेब्रुवारीपासून अचानक कापूस खरेदी बंद करण्यात आली आहे. तर तांत्रिक अडचणीमुळे कापूस खरेदी बंद केली असल्याचं CCIने स्पष्ट केलंय. मसाजोग ग्रामस्थांच्या अन्नत्याग आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी वारकरी संप्रदायाचे प्रतिनिधी गावात दाखल झाले असून उद्या होणाऱ्या अन्नत्याग आंदोलनाला पाठिंबा देत वारकरी संप्रदायाचे प्रतिनिधी देखील या अन्नत्याग आंदोलनात सहभागी होणार आहेत. रेती धोरणासाठी येणाऱ्या काळात कडक उपाययोजना करण्यात येतील अशी माहिती चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली आहे. जळगावच्या शाहूनगरात छापा टाकून जळगाव शहर पोलिसांनी MD drugs विक्री करणाऱ्या एका तरुणाला अटक केली आहे. तर या होत्या आजच्या महाराष्ट्रातील 36 जिल्ह्यांतील 36 महत्त्वाच्या बातम्या. अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी पाहत रहा News Marathi 24x7. नवा भारत नवा विचार.